yawal तालुक्यातील वड्री या गावात आमदार शिरीषदादा चौधरी यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये ज्येष्ठ नागरिकसह तरुणांनी मोठ्या संख्येत उपस्थिती दिली व आमदार म्हणून आपल्याकडून नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत व काय काय अडीअडचणी आहेत या त्यांनी जाणून घेत काही अडीअडचणी त्यांनी स्थानिक स्तरावरच सोडून दिल्या. ही बैठक बुधवार दिनांक सात August रोजी दुपारी दोन वाजता संपन्न झाली. वड्री तालुका yawal या गावात आमदार शिरीषदादा चौधरी यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये आमदार शिरीषदादा चौधरी, पंचायत समितीचे माजी गटनेता शेखरदादा पाटील, काँग्रेसच्या आदिवासी सेलचे तालुकाध्यक्ष बशीर परमान तडवी, हाजी शित्रू तडवी, अरमान तडवी, प्रदीप पाटीलसह नागरिकांची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये आमदार शिरीषदादा चौधरी यांनी नागरिकांच्या आमदार म्हणून आपल्याकडून काय अपेक्षा आहेत व आपल्याला स्थानिक पातळीवर काय काय अडीअडचणी आणि समस्या भेडसावत आहेत याची माहिती जाणून घेतली व काही समस्या आणि अडीअडचणी स्थानिक पातळीवर त्यांनी सोडून देखील दिल्या. त्याचप्रमाणे राज्य सरकारकडे आगामी काळात शेतकऱ्यांच्या हितार्थ आपण काय काय मुद्दे आणि काय काय समस्या मांडल्या आहेत याची माहिती त्यांनी दिली व आपण आगामी काळात देखील शेतकऱ्यांच्या हितार्थ राज्य सरकारकडे पाठपुरावा करत असल्याची त्यांनी माहिती नागरिकांना दिली. मोठ्या उत्साहात आमदार शिरीषदादा चौधरी यांनी नागरिकांच्या समस्या व अडीअडचणी जाणून घेण्यासाठी बोलवलेली ही बैठक संपन्न झाली.
करून आपल्याकडच्या विहीरच्या पातळीमध्ये वाढ होईल. तर काही गोष्टी अशा आहेत की ज्या वेळेला दादा आमदार झाले आणि कोरोनाची महामारी आली, त्याच्यामध्ये बाकीच्या काय गोष्टी असतील ते दादा त्यांच्या मार्गदर्शनात तुम्हाला सांगतीलच.
आणि या भागातली जनता ही देखील महाराष्ट्राची जनता आहे, तुम्ही महाराष्ट्राचे राज्यकर्ते आहे, तुम्ही त्यांच्यावर अन्याय करताय. पण निर्लज्जपणे त्यांनी हे काम चालू ठेवलेलं आहे. आणि आता हे सगळी कामं जी जाहीर करतायत कोट्यवधी रुपयाची, त्यांच्या लाडके आमदार जे आहेत एकशे ऐंशी आमदार, त्यांना ते कामं देतात, ते आमदार त्या कामाचे कमिशन घेतात आणि ते कामं देखील करत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे जाहीर करायचं तो प्रत्यक्षात कामच करायचं नाही, अशा प्रकारचे धंदे या गुन्हेगारांच्या गुन्हेगारांनी गुन्हेगारांनी केलेल्या सरकारचं हे काम.